नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Tond Bandh या तुमच्या हक्काच्या यूट्यूब चॅनेलवर. आजचा विषय आहे gharkul yojana आणि त्यासाठी मोबाईलद्वारे अर्ज करण्याच्या प्रक्रियेविषयी. जर तुम्हाला तुमच्या हक्काचं घर हवं असेल आणि तुमच्यासाठी ही योजना किती फायद्याची आहे हे जाणून घ्यायचं असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सरकारने नुकताच या प्रक्रियेसाठी एक नवीन ॲप लॉन्च केले आहे आणि केंद्रीय ग्रामविकास मंत्री शिवराज सिंग चौहान यांनी त्यावर काय म्हटलं तेही आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत. व्हिडिओमध्ये पुढे जाण्या अगोदर तुम्ही जर का चॅनेलवर नवीन असाल तर आमच्या Tond Bandh चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. आम्ही या चॅनेलद्वारे अशाच महत्त्वाच्या विषयांवर सविस्तर माहिती घेऊन येत राहू. घर म्हणजे आपल्या आयुष्याचं स्वप्न, पण अनेकांना अद्याप त्यांचं स्वतःचं घर मिळालेलं नाही. अशा कुटुंबासाठी pradhan mantri awas yojana ही योजना खूपच उपयोगी ठरत आहे. या योजनेत आता अर्ज करणं अधिक सोपं आणि तंत्रज्ञानाच्या मदतीने सुलभ करण्यात आलं आहे. सरकारने एक नवीन ॲप विकसित केले आहे ज्याच्या मदतीने तुम्ही घरबसल्या सहजपणे तुमच्या स्मार्टफोनद्वारे अर्ज करू शकता. त्याविषयी बोलताना केंद्रीय ग्रामविकास मंत्री शिवराज सिंग चौहान काय म्हटले ते पहा. त्यानंतर आपण आवश्यक कागदपत्रे आणि अर्ज प्रक्रिया समजून घेऊ.
एक फैसला और किया है हमने, अधिकारीगण भी इसको ध्यान से सुन लें। अब मकान का आवास का जो सर्वे होगा, सर्वेयर तो करेंगे ही, अधिकारी तो करेंगे ही, लेकिन हमने एक ऐप बनाया है, चाहे तो जिनका मकान कच्चा है वो खुद भी सर्वे कर सकते हैं, सेल्फ सर्वे, मतलब खुद ही सर्वे करो। अगर खुद सर्वे करेंगे तो कोई का नाम छूटेगा ही नहीं। और सर्वे कैसे होगा? वो सेल्फ सर्वे, स्वसर्वेक्षण, वो सर्वे ऐसा होगा, उसके लिए आपको जरूरत है आधार नंबर की। हर एक के पास आधार नंबर है? जोर से बोलो, है? तो आपके मोबाइल पे आपके पास आधार नंबर है तो आप लॉगिन कर सकेंगे और अपने चेहरे की पहचान के लिए, ऑथेंटिकेशन के लिए उसी मोबाइल से फोटो खींचिए, अपने आप ऐप में डलेगा और फिर ऐप में फार्म आएगा। उस फार्म में ये कॉलम होंगे कि 15,000 से ज्यादा आमदनी तो नहीं है, पात्रता की सूची की, आप उसको भर दो, सर्वे की सूची में अपने आप नाम जुड़ जाएगा। आपकी टीम एक बार फिजिकली परीक्षण कर लेगी कि इसमें कोई ने झूठ तो नहीं लिखा, और वो परीक्षण करके उन नामों को स्वीकार कर लिया जाएगा।
समझ गए कि नहीं मेरी बात? अरे समझ गए कि और समझाऊं? आधार नंबर लीजिए, लॉगिन कीजिए, अपना फोटो खींचिए, ऐप में मोबाइल से डाल दीजिए, आपका नाम सर्वे की सूची में आ जाएगा। इसका फायदा यह होगा कि कोई किसी को छोड़ ही नहीं पाएगा, क्योंकि खुद ही सर्वे करने वाले कैसे छूटेंगे। हाँ, कोई ने झूठ भरा होगा तो आप उसकी जांच करा लेंगे। बोलो ठीक है कि नहीं? अरे जोर से बताओ ना, ठीक है कि नहीं? अब इसमें कोई की जरूरत ही नहीं, खुद ही कर लो भैया सर्वे। और इसलिए प्रधानमंत्री जी के नेतृत्व में ऐसी चीजें करने की कोशिश कर रहे हैं जिसमें बेईमानी ना हो और जनता को पूरा हक और अधिकार मिले।
आता कशाची वाट बघता? जाणून घ्या अर्ज कसा करायचा आणि कोणती कागदपत्र लागणार आहेत. सर्वप्रथम अर्ज प्रक्रिया कशी आहे ते पाहूया. ॲप डाउनलोड करा. प्रथम PMAYG Pradhan Mantri Awas Yojana Gramin app Google Play स्टोअरवरतून download करा. नोंदणी प्रक्रिया. ॲप उघडा आणि तुमचा मोबाईल नंबर वापरून नोंदणी करा. OTPच्या सहाय्याने खाते तयार करा. आवश्यक कागदपत्रे अपलोड करा. अर्ज करताना तुम्हाला खालील कागदपत्रांची आवश्यकता असेल. 1. आधार कार्ड. 2. रहिवासी दाखला अथवा डोमिसाईल सर्टिफिकेट, बँक पासबुक, उत्पन्नाचा दाखला, मनरेगा किंवा इतर रोजगार कार्ड जर लागू असेल तर, 2 ते 3 पासपोर्ट साईज फोटो 90 दिवसांच्या आतील. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल, रोजगार कार्ड काय आहे आणि ते कुठून मिळवायचे, त्याविषयी आपण सविस्तर माहिती पाहूया. महात्मा गांधी रोजगार हमी योजनेअंतर्गत जी कामे चालतात त्या कामगारांना रोजगार कार्ड दिले जातात. ते तुम्ही कसे मिळवू शकता? हे रोजगार कार्ड मिळवण्यासाठी तुम्ही तुमच्या गावातील रोजगार सेवकाला भेटून त्याच्याकडे बँकेचे पासबुक, आधार कार्ड आणि 2 फोटो द्या. तो तुम्हाला 2 ते 3 दिवसात जॉब कार्ड तयार करून देईल. फॉर्म भरा. तुमची वैयक्तिक, कौटुंबिक आणि आर्थिक माहिती अचूक भरून फॉर्म सबमिट करा. आवश्यक असल्यास फी भरा. फी जमा करा आणि अर्ज सबमिट केल्यानंतर तुम्हाला अर्जाचा ट्रॅकिंग ID मिळेल. आणि अशा प्रकारे तुमच्या हक्काचं घर मिळवण्यासाठी PM आवास योजनेसाठी तुमचा फॉर्म सबमिट होईल. केंद्रीय ग्रामविकास मंत्र्यांचं निवेदन. केंद्रीय ग्रामविकास मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी सांगितलं की या नव्या ॲपच्या माध्यमातून गरीब कुटुंबांना मदत करण्याचा सरकारचा उद्देश आहे. पारदर्शकता आणण्यासाठी आणि प्रक्रिया जलद होण्यासाठी या तंत्रज्ञानाचा उपयोग केला जात आहे. त्यांच्या मते हक्काचं घर देण्याचं सरकारचं स्वप्न आता तंत्रज्ञानाच्या मदतीने सहज सोपं होईल. मित्रांनो, जर तुम्हाला तुमचं हक्काचं घर मिळवायचं असेल तर ही संधी सोडू नका, कारण ही योजना अनेकांच्या स्वप्नांना उभारी देऊ शकते. तुम्हाला काही शंका असतील तर कमेंट सेक्शनमध्ये लिहा, आम्ही त्यांचं उत्तर देण्यासाठी सदैव तयार आहोत. आमच्या तोंडबंद चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि पुढील योजनांविषयी माहिती मिळवा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये अशाच महत्त्वाच्या माहितीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.